हे चेस करूया की तुला माहित नाही ना. मित्रांनो, पहिल्यांदाच मजूर न्यायला आल्यानंतर असं चहा पाणी केलेलं मी तर नमस्कार मित्रांनो, NRS comedy शोवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर काय गंमत झाली आज, आता घराकडनं मी vlog बनवत बनवत इथंपर्यंत आलो मित्रांनो. तर माईकच चालू केलं नाही, तसंच बडबडत बडबडत या लागलोय तुमच्याबरोबर. आणि तेच जोक इथं येऊन सांगितल्यावर लय असलीत, तेवढाच मला भारी वाटला बघा, कारण की ते एक व्हिडिओच बनला. लाईव्ह व्हिडिओ बनवू शकलो नाही खरं, त्यांच्या मनात व्हिडिओ बनला ना बास. इथं आपण का आलोय तर गेल्या काही महिन्यामध्ये आपण मोलमजुरी केलेला आहे, 20-25 हाजऱ्या केलेल्या आहेत आपण भाताच्या. मग त्या भाताच्या हाजरी कशा आहेत आमच्या गावामध्ये, पैसे पाहिजे तर 250 रुपये पैसे घेऊ शकता, तर तुम्हाला पैशाची आवश्यकता नसेल, भात पाहिजे असेल भात घेऊ शकता. मग त्याच हाजरीसाठी आपण इथं आलेलो आहे आणि भात मोजणी इथं चालू आहे. आणि इथं गँग येऊन सगळं बसलेलं आहे, दाखवतो बघा कसं बसलं गँग. बघा इथं गँग बसलेला आहे आणि इथं हजरी मोजायला चालू आहे बघा. सासूबाई हसायला लागली व्हिडिओ बघून. विसरशीला दोन जास्त घालशीला बघा, आणि आणि विसरून दोन जास्त घालणार असला तर माझ्यात घाला. मावशी, एका हजरीला किती देतात?
मराठी होतं कन्नड होतं?
मराठी. मराठी येते का नाही?
आली हो.
थांबा, तिकडे बहिणीकडे जाऊया, थांबा. शेर शेर शेरच म्हणतात त्याला, माप मापट मापट. हा बघा त्यांचं काय गप्पा गोष्टी चालाय, त्यांना मराठीत काय म्हणतात माहित नाही, कन्नडमध्ये विचारायचं असलं तर पटकन सांगून टाकले असते. ते एका हजेरीला किती देतात?
एका हजरीला ह्या मापटांना 9 मापट देतात.
9 मापट. 1.5 हजरी का 1 हजरी?
1.5 हजरी. एक हजरी म्हटलं तर 6.
हा, तुमचं किती आहेत?
आमचे 1.5 हजरी आहेत.
1.5 हजरी. किती हजरी आहेत अशा 1.5 हजरी?
3 हजरी आहेत.
3. म्हणजे किती पोती भात येणार तुम्हाला?
एक पोती.
एक पोती. बरं, आता इथं बसलेल्या सगळ्यांना मिळून किती जाणार, काय अंदाज आहे?
अंदाज काय केलं नाही अंदाज.
मालकीनला असं विचारा की मालकीन कागद बी घेऊन चेक करून
जास्त कमी जास्त कमी आहेत, प्रत्येक कोणाचे जास्त आहेत कोणाचे कमी आहेत.
तरी मालकीनच्या चेहऱ्यावर काय भाव काय आहे मालकीनच्या चेहऱ्यावर बघूया जरा इकडे.
ए तोसला
चेहरा काय असते, आमचं माणसं आलं इथं.
नाही, भात द्यायला लागलाय ना, माझं भात एवढं चाललंय,
भात द्यायला लागलो. पावसाळ्यात राबलो म्हणून द्यायला लागलो आम्ही पण.
हा,
पावसाळ्यात राबलो म्हणून द्यायला लागलो आम्ही.
म्हणजे सुखानं द्यायला लागलाय, खुशी खुशी द्यायला लागलाय. हा मित्रांनो, तर भात मोजायचं दाखवलो, कसं मोजतात ते पण दाखवलो.
द्यायला
आणि एका हजरीला 6 मापटं 2.5 शेर आहे ते. 2.5 शेर म्हणजे 2 वर अर्धा, त्याला काय म्हणतात मला पण माहीत नाही. तर त्या मापट्यानं 6 मापट्या दिल्यानंतर एक हजरे होतो. असं आमच्याकडं 1.5 हजरेनं कामाला जातात. मग 9 मापट्या द्यावं लागते. 9 मापटं म्हणजे ते मोठं बुट्टी आहे बघा ते, तेव्हा त्यानं बरोबर एक फुल बुट्टी येते, म्हणजे एका दिवसाचं हजेरी त्या बुट्टीने एक फुल बुट्टी भात येते. आणि आता आमचं किती होणार आहेत दाखवतो मित्रांनो. आमच्या किती आहेत विचारूया, थांबा मालकीनला विचारूया आमच्या किती बुट्ट्या आहेत. आमच्या किती हजेऱ्या आहेत?
आमच्या 6.
6 हजऱ्या इथं.
हा. हो.
मग आणि बाकीच्यांच्या पण हजऱ्या मिळणार आहेत ना इथं?
होय.
बाकीच्यांच्या किती मिळणार आहेत?
सगळं मिळून एक 14.
14. हां, 14 हजेरीचं किती होणार मित्रांनो? तर त्या बुट्टीनं 14 बुट्टी येणार, म्हणजे 4 बुट्टीला एक पोतं भरतं येते, एरियाचं नाही, मोठं खाद्याचं, पशुखाद्याचं. मग त्या त्रिकुंबारा 3-4 पोते पशुखाद्याच्या.
वायू बघायचं.
हिड म्हणतो वहिनी, हाक
ಬರೋದಿಲ್ಲ.
हिडको चला हिडको शाने आधी. बघा उंदरानं धबधबा तयार केलाय बघा इथं. मालक आले बघा इकडं, घाबरला.
ಚಂದ ಐತೈತ್ ನೋಡ್ರಿ ಚೀಲ.
मित्रांनो हे बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे आणि अजून एक येईल. तर हे आमचं झालेलं आहे, ते देणारे आता कधी देतात काय माहीत नाही. मला थोडं काम आहे त्यामुळं आजचा vlog इथं संपवतो. भेटूया अशाच एखाद्या नवीन vlog. Tata, bye bye.